नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जी के विथ ऋषी चॅनलमध्ये. आपण खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम चालू होता, त्यामुळे व्हिडिओ टाकत नव्हतो, पण आजपासून आपण कंटिन्यू करणार आहोत. आज आपण स्टॅटिक जी केमध्ये भारताचं संविधान पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. सर्वात पहिला एकोणीसशे चौतीसमध्ये संविधान असावे अशी मागणी कोणी केली होती तर त्यांचं नाव आहे मानवेंद्रनाथ रॉय. त्यानंतर एकोणीसशे चाळीसमध्ये लॉर्ड लिनलिथगो यांनी ऑगस्ट ऑफर आणले. एकोणीसशे बेचाळीसला क्रिप्स मिशन आलं आणि त्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीसला कॅबिनेट मिशन प्लॅन आले. कॅबिनेट मिशन प्लॅन हे त्रिमंत्रीय योजना होती. का? कारण यामध्ये तीन व्यक्ती होते. पहिले व्यक्ती सर पॅथिक लॉरेन्स, दुसरे क्रिप्स आणि तिसरे अलेक्झांडर. हे तीन व्यक्ती या कॅबिनेट मिशन प्लॅनमध्ये होते, त्यामुळे त्याला त्रिमंत्रीय योजना असे म्हणतात. मित्रांनो, पेपरमध्ये सरळ वन लाईनरचा क्वेश्चन असतो, कॅबिनेट मिशन प्लॅन हे कोणती प्रकारची योजना होती? तर त्याचं उत्तर आहे त्रिमंत्रीय. त्यानंतर तीनशे एकोणनव्वद सदस्य निवडून घेण्याचे ठरवले. तीनशे एकोणनव्वदमध्ये तीन गट करण्यात आले. पहिला आहे प्रांत, दुसरा आहे ब्रिटिश कमिशनर प्रांत आणि तिसरा आहे संस्थानिके. प्रांतामधून दोनशे ब्याण्णव सदस्य निवडून घेण्याचे ठरवले आणि ब्रिटिश कमिशनर प्रांतामधून चार सदस्य निवडून घेण्याचे ठरवले आणि संस्थानिकांमधून त्र्याण्णव घेण्याचे ठरवले. पण काही कारणामुळे संस्थानिकांनी निवडणूक लढवण्यास नकार दिली, त्यामुळे फक्त दोनशे शहाण्णव व्यक्तींमध्येच निवडणूक झाली. निवडणूक कधी झाली तर जुलै एकोणीसशे सेहेचाळीसला निवडणूक झाली. त्यामध्ये दोनशे शहाण्णवमध्ये दोनशे आठ काँग्रेसचे होते, त्र्याहत्तर मुस्लिम लीगचे होते आणि आठ अपक्ष होते आणि पंधरा महिला होते, लक्षात ठेवा. आणि त्या निवडणुकामध्ये दहा लाख लोकसंख्येमागे एक व्यक्ती होता, लक्षात ठेवा. संविधान सभेचे सदस्य कोण नव्हते तर ते व्यक्ती आहेत महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जिन्ना, लक्षात ठेवा. सरळ प्रश्न असतो की संविधान सभेचे सदस्य कोण नव्हते तर त्याचं उत्तर आहे महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जिन्ना. संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला पार पडली, लक्षात ठेवा. एकूण अकरा बैठका झालेले आहेत. त्यामध्ये अध्यक्ष हे सच्चिदानंद सिन्हा हे होते, हे हंगामी होते आणि उपाध्यक्ष फ्रँक अँथनी होते, लक्षात ठेवा. आणि स्थायी अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, लक्षात ठेवा. आणि या संविधानामध्ये कायदेविषयक सल्लागार कोण होते तर बी एन राव, लक्षात ठेवा. तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला उद्देशपत्रिका मांडण्यात आली आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला ती स्वीकारण्यात आली, लक्षात ठेवा. भारताचा राष्ट्रध्वज बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वीकारण्यात आले. राष्ट्रध्वजाची रुंदी व लांबी दोनास तीन आहे, लक्षात ठेवा. आणि याचं डिझाईन पिंगली व्यंकय्या यांनी केलेले आहे.
हा पण क्वेश्चन वन लायनरमध्ये विचारला जातो की राष्ट्रध्वजाचा डिझाईन कोणी केलेला आहे, तर त्याचं उत्तर आहे पिंगली व्यंकय्या. त्यानंतर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये राष्ट्रगीत स्वीकारलं आणि एकोणीसशे पन्नासलाच राष्ट्रीय गीत स्वीकारलं. राष्ट्रगीत आहे जनगणमन आणि राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम, लक्षात ठेवा. संविधान सभेचे उपाध्यक्ष एच सी मुखर्जी आणि व्ही टी कृष्णमाचारी हे होते, लक्षात ठेवा. त्यानंतर संविधान लिहिण्याची सुरुवात झाली, त्यासाठी एक मसुदा समिती बसवण्यात आली, त्यामध्ये सात सदस्य होते आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची ती मसुदा समिती होती. त्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाची व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. संविधान सभेचा का लिहिण्याचा कालावधी होता दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस आणि त्यासाठी खर्च लागला होता चौसष्ट लाख रुपये. आपल्या राज्यघटनेचे चिन्ह कोणते आहे तर ते हत्ती आहे, लक्षात ठेवा. आणि इंग्लिशमध्ये हाताने कोणी लिहिलं तर ते ते व्यक्ती आहेत प्रेम बिहारी यांनी लिहिले होते. आणि भारतीय संविधान पुस्तकात प्रस्तावना राम मनोहर सिन्हा यांनी लिहिले आहे, लक्षात ठेवा. आणि त्या पुस्तकावर नक्षीकाम नंदलाल बोस यांनी केलेले आहे, लक्षात ठेवा. मग त्यानंतर आपण फायनली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आले. त्यामुळे आपण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आणि जेव्हा आपण संविधान स्वीकारलं त्यावेळी तीनशे पंच्याण्णव त्यामध्ये कलम होते, बावीस भाग होते आणि आठ परिशिष्ट होते. आणि आता सध्या सध्या जर विचारले तर चारशे साठ प्लस कलम आहेत, पंचवीस भाग आहेत आणि बारा परिशिष्ट आहेत, लक्षात ठेवा. मित्रांनो, हा होता आपला भारतीय संविधान. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट्स मिळू शकतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.